नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण मजेत असाल. खूप ताईंच्या कमेंट होते की ताई वर्क फ्रॉम होमसाठी व्हिडिओ बनव, तू काय काम करते त्याचा व्हिडिओ बनव. तर खरं सांगायचं तर आता जे मी काम करते ना टेलिकॉलिंगचं, त्याचं ते बंद झालेलं आहे work from home. आता वर्क फ्रॉम ऑफिस सुरू झालं आहे. भरपूर ताई आहे ज्या अशा आहेत ज्या लहान मुलं आहेत, त्यामुळे कामाला जाऊ शकत नाहीत, मुलं सांभाळायला कोण नाही, तर त्याच्यासाठी काय करायचं? तर भरपूर कामं आहेत work from home म्हणजे करण्यासारखी. जसं की तुम्ही टिफिन सर्व्हिस सुरू करू शकता. मी काय काय केलं ते सांगते. माझं बाळ 2 महिन्याचं होतं त्यावेळेस मी टिफिन सुरू केले आणि मला टिफिनला भाव जास्त मिळत नव्हता, खूप कमी भाव मिळत होता, 45 रुपये एका टिफिनला. पण त्याच्यातही काटकसर करून प्रत्येक डब्यामागं मी 15 रुपये नफा कमवत होते. 2 महिन्याचं बाळ होतं, बाळाला मी शांत ठेवायचे, आजूबाजूला घ्यायचे, काहीतरी भाज्या वगैरे दाखवत, असं खेळवत खेळवत मी माझे डबे कंप्लीट करायचे. आणि त्यानंतर मला काही दिवसांनी हा जॉब लागला. आणि काही दिवसांनी अंश मला वाटतं 7-8 महिन्याचा होईपर्यंत मी टिफिन चालवले. 8 महिन्यानंतर मला हा जॉब लागला. मग अंशला मला अजिबात खेळवता येत नव्हतं, कारण टेलिकॉलिंगच्या जॉबमध्ये बोलता येत नाही ना मग आजूबाजूला, तर असा प्रॉब्लेम व्हायचा. मग मी काय करायचे, त्याच्याशी बोलायचे नाही, त्याला काहीतरी खेळणं हातात द्यायचे आणि तो एकटा खेळत बसायचा. म्हणजे मला माझ्या लहान मुलाचं लहानपण अनुभवता नाही आलं. तर तुम्ही अशी कामं करण्यापेक्षा तुम्ही मेस करू शकता, म्हणजे बोलता वगैरे येतं आपल्या मुलांशी, खेळता वगैरे येतं. तर बऱ्यापैकी मी अंशसोबत खेळायचे वगैरे, भाज्या वगैरे साफ करायचे, त्यामुळे त्यालाही त्या सवयी लागल्यात, तोही भाजी वगैरे छान साफ करतो. तर त्यालाही आवड आहे ती, म्हणजे मी खेळायला भाज्या वगैरे हातात द्यायचे, खायला वगैरे त्याला गाजर वगैरे ते तोडायचं हळूहळू, तर ती सवय लागली. तर हा एक जॉब आहे वर्क फ्रॉम होमसाठी, मेस सर्व्हिस. टेलिकॉलिंगच्या वगैरे भानगडीत पडू नका, खूप त्रास होतो, मुलांशी बोलता येत नाही, काही नाही, टार्गेट वगैरे खूप. पण माझं सध्या बंद झालं, मी ते 3-4 वर्ष केलं ते टेलिकॉलिंगचं काम. त्यानंतर बेबी सीटर, दुसरा ऑप्शन बेबी सीटर. भरपूर लोकं असे आहेत जे मुलामुळं कामाला जात नाहीत आणि ते पैसे द्यायला रेडी असतात, बघतात की कोणीतरी मुलगा सांभाळायला मिळतं आहे का. तर तुम्ही त्यांच्या घरी जाऊन मुलगा सांभाळण्यापेक्षा कमी पैशांमध्ये एक 2-3 हजारामध्ये पण म्हटलं तरी त्यांचं मूल सांभाळू शकतो. आपल्या मुलासोबत दुसऱ्यांचं मूल सांभाळणं केवढं अवघड आहे, तेव्हा काहीच नाही, आपल्या मुलासोबत खेळू शकतं. आणि जर का त्यांना विश्वास नसेल तर त्यांना सांगायचं तुम्हीच कॅमेरा बसवा. कमी पैशात आपण बेबीसिटर ते घरी सुरू करू शकतो, छोटंसं. त्यानंतर तिसरं काम तुम्ही कुठंही असं बेबीसिटर असतं, म्हणजे पाळणाघरं असतात, नंतर स्वयंपाकाची कामं असतात, तीही करू शकता मुलांना घेऊन. ही मुलांना घेऊन करण्यासारखी कामं आहेत. बाकी ही स्वयंपाकाच्या कामाला म्हटलं तर आपला मुलगा जर शांत असेल तर त्याला घेऊनही जाता येतं. आता माझा मुलगा खूप लहान आहे आणि खूप शांतही आहे. अंश पहिल्यापासून खूप शांत राहायचा, त्यामुळे मला कधी त्रास नाही झाला त्याला कुठं घेऊन जायला. पण मी देखील पाळणाघरात काम करायला गेले होते, पण आपल्या मुलाला घेऊन दुसऱ्या मुलांना घेतलं ना की आपलं मूल रडतं, तर माझ्यासोबत तो खूप प्रॉब्लेम व्हायचा आणि त्यांना सगळ्यांना खूप आश्चर्य वाटायचं, एवढी शिकलेली आणि ही शिसू काढाय पोरांची येते. त्यामुळे मला पहिलं तर ते ठेवत नव्हते, पण नंतर नंतर अंश त्या मुलांना घेतल्यावर रडायला लागला, मलाही ते वाईट वाटायला लागलं, मग मी ते काम सोडलं. आणि नंतर हे टेलिकॉलिंग मला मिळालं आणि ते मी आत्तापर्यंत करत होते. आता एक 15 दिवस झालं ते काम सुटलं माझं. मग आता मी जॉब बाहेर जाऊन करते, तर छान चाललं आहे. तुम्ही मेसचं काम करू शकता, तुम्ही बेबीसिटर सुरू करू शकता किंवा भरपूर ठिकाणी लोकांना फक्त चपात्या किंवा फक्त भाकरी हव्या असतात, तेही तुम्ही देऊ शकता. ही घरून करता येण्यासारखी कामं आहेत, work from home करण्यासारखी कामं आहेत ही सगळी. किंवा मग तुम्ही बाहेर जाऊन बेबीसिटरमध्ये काम करू शकता. भरपूर लोकांना गरज असते, भरपूर आया अशा आहेत ज्या वर्किंग आहेत, त्यांची मुलं सांभाळायला कोणी नाही आहे, तर तुम्ही ही सगळी कामं नक्की करू शकता. आणखीन जर कुठं work from home असेल तर मी नक्कीच चेक करेन आणि तुम्हाला नक्कीच सांगेन कुठं निघालं वॅकन्सी. तर आता सध्या तरी कुठं वॅकन्सी नाही आहेत, कोविड संपल्याच्या नंतर work from home बंद व्हायला लागलं, त्यामुळं आमचं एक असं ऐकलं आहे की हे कामही कोविडमध्ये सुरू झालं होतं वाटतं, पण मला उशिरा मिळालं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, work from home यूट्यूबवरून कसं करायचं, यूट्यूबवरून व्हिडिओ बनवत राहायचं, चांगला कॉन्टेंट निवडायचा, कुणाच्या कमेंटकडे लक्ष द्यायचं नाही, कारण एक गोष्ट लक्षात ठेवायची, लोकं बोलायला असतात, पोसायला नसतात. तुम्ही घरात उपाशी मेला काय त्यांना काही फरक पडत नाही. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि आपलं काम करत राहायचं. आत्तापर्यंत मला जेवढा सपोर्ट तुम्ही केला तसंच इथून पुढेही कराल अशी अपेक्षा करते. आणि खूप उशीर झाला आहे आता व्हिडिओ बनवायला मला, रात्रीचे 1 वाजलेत, त्यामुळं आता शांत थोडासा हळूहळू आवाजात व्हिडिओ बनवते, बाहेर ऐकू जाईल सगळ्यांना. तर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. अजून काही टिप्स असतील वर्क फ्रॉम होमसाठी तर मी खूप साऱ्या ठिकाणी असं चेक करेन आणि मी तुमच्यापर्यंत नक्की या टिप्स पोचवेन. कुठं वॅकन्सी निघल्या तर नक्की सांगेन. तुमच्या बहुमूल्य मला कमेंट्स कळवा. तुमच्याकडे काही work from home असेल तर प्लीज मला सांगा. मीही वर्क फ्रॉम होमचे होम शोधतच आहे. टेलिकॉलिंग वगैरे काय मिळतं आहे का, सेल्स मार्केटिंग वगैरे पण नाही मिळते मला पण सध्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय. श्री स्वामी समर्थ.